कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूरवरील मुस्लिम बांधवांना पोलीस संरक्षण देऊन त्यांचा समाज विघातक प्रवृत्तीपासून बचाव करावा, अशी मागणी ऑल इंडिया ओबीसी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष युसुफ उर्फ लालू मेस्त्री यांनी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथील अतिक्रमणासंबंधी वाद सुरू आहे. अनेक वेळा आंदोलक विशाळगडावर येऊन शांतता सुव्यवस्थेचा भंग करत असतात. तिथे अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतपत मुस्लिम समाजातील मुजावर म्हणजे दर्ग्याची सेवा करणारी मंडळी भीतीच्या छायेत वावरत आहेत. चौदा जुलै रोजी झालेल्या घटनेत काही विघातक तरुणांनी दगडफेक करून, तलवारी नाचवून दहशत निर्माण करत मुजावर लोकांना मारहाण केली. विशाळगडावरील अतिक्रमणासंबंधी न्यायालयीन प्रक्रिया सुरू असून हा वाद न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे तिथे जाऊन दहशत निर्माण करून तसेच या मस्जिदची तोडफोड करून समाजात वातावरण तापवून दंगल घडवणाऱ्या समाजकंटकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी. स्थानिक लोकांना मारहाण करून दहशत निर्माण करणे, धार्मिक स्थळाची तोडफोड करून व्हिडिओ व्हायरल करून युपी बिहारपेक्षा अधिक खराब परिस्थिती निर्माण केली जात आहे. हे महाराष्ट्राला बदनाम करणारे आणि बेकायदेशीर आहे. प्रक्षोभक वक्तव्य करणे, लोकांना मारहाण करणे, दर्ग्याची हानी करणे अशा पद्धतीने कृत्य करणे हे बेकायदेशीर आहे. त्याचा त्रास पोलीस प्रशासनाला तसेच स्थानिक नागरिकांनासुद्धा आहे. तरी आपण जिल्हा पोलीस प्रशासनाला तातडीनं कडक सूचना देऊन स्थानिक लोकांचे संरक्षण करावे आणि त्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई लवकरात लवकर मिळवून द्यावी, अशी मागणी युसुफ मेस्त्री यांनी केली. यावेळी भाजप अल्पसंख्याकांचे अशरफ वानकर उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.